तारक मंत्राचे रचयिता आहेत विश्वनाथ दामोदर वऱ्हाडपांडे. विश्वनाथ हे मूळचे नागपूरचे. त्यांचा 1916 साली जन्म झाला. ते अत्यंत पापभीरू वृत्तीचे होते. ते अत्यंत देवभक्त होते. त्यांना विरक्ती येण्यास सुरुवात झाली आणि त्यांनी लहानपणी घर सोडले. 12 वर्षापर्यंत ते घराबाहेर राहिले. या काळात ते चित्रकूट, रामटेक या भागात राहिले. त्यांना सीताराम महाराज, गौरीशंकर महाराज यांचा सहवास लाभला. या 12 वर्षात त्यांनी अनेक अनुष्ठान केली. एक दिवस गौरीशंकर महाराजांनी त्यांना बोलून त्यांना आज्ञा केली की तू आता येथून जा आणि गृहस्थाश्रम स्वीकार. गौरीशंकर महाराजांच्या आज्ञानुसार त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. एका ठिकाणी संपादक म्हणून नोकरी करू लागले आणि लग्नही केले. काही काळानंतर त्यांची बदली मुंबईत झाली. ते अत्यंत देवभक्त असल्यामुळे ते स्वामी समर्थाच्या कांदेवाडीच्या मठात येणे सुरू केले. ते स्वामीमय झाले. त्यांना विरक्ती अवस्था प्राप्त झाली. या अवस्थेत त्यांना स्वामींच्या उपासना स्फुरू लागल्या, पण त्या लिखित स्वरूपात नव्हत्या. लोकांच्या सांगण्यावरून त्यांनी त्याचे लिखित स्वरूपात संग्रह केला. 1992 साली ते स्वामी चरणी लीन झाले. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या भावाने या उपासना पुस्तक स्वरूपात प्रकाशित केल्या. विश्वनाथराव नेहमी म्हणायचे, या उपासना ह्या स्वामी कृपेने मिळालेला प्रसाद आहे. त्यामुळे त्यांच्या भावानी या पुस्तकाचे नाव कृपा प्रसाद ठेवले. या पुस्तकात हा तारक मंत्र आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामीचरण तिथे न्यून्य काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ ही ना नेई त्याला, परलोकी ही ना भीती तयाला. अशक्य ही शक्य करतील स्वामी, उगाची भीतोसी भय हे पळू दे.